नमस्कार मंडळी, कशा सर्व मजेत ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. गावाकडे आहे आणि पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि सध्या अळंबी रोवणांचा पण सीझन सुरू आहे. तर ॲक्च्युली अळंबी आणि रोवणांच्या जागा असतात, त्या जागा आम्हाला तरी अजून काही एवढ्या माहिती नाहीत. हां, पण जंगलचा जर फेरफटका केला तर फिरुस्ती रोवणं असतात ती पण आपल्याला मिळतात. तर मी आणि बंटी आता चाललो आहे जस्ट फेरफटका करण्यासाठी. इथेच आमच्या इथे तिलकट करून एक जागा आहे, त्या तिलकटीत वगैरे जाऊ, थोडंफार फिरू आणि मग घरी येऊ. पाऊस तर काय ऐकत नाही आहे, पाऊस म्हणजे भरपूर आहे. त्याच्यामध्ये आज माझी टोपी पण आहे ना ओली ओली आहे, तर बिना टोपीचं जावं लागणार आहे जंगलामध्ये. पाऊस आला बघा, छत्री तर नेतो आहे पण जंगलात गेल्यावर आहे ना शेवटी भिजायलाच होतं. हा बघा, निघायच्या वेळेला बरोबर पावसाने हजेरी लावलेली आहे. चला मंडळी, पावसाळ्याचे दिवस सुरू आहे तर पाऊस तर पडणारच. तर आता निघूया, बंटीला भेटूया आणि मग जंगलचा एक फेरफटका करून येऊया. ब्लॅकी आज आपल्यासोबत आलाय जंगलात, म्हणजे जरा भीती कमी आहे. <laughs> तर सगळ्या जंगलात दोघं तिघं आल्यावर काय घाबरायची गोष्ट नाही, पण आज काय ब्लॅकी पण आलाय आपल्यासोबत जरा फिरायला. हा गावचा डॉगी आहे पण आपल्यासोबत आहे सध्या पाहुणा म्हणून. आणि चवई काय इकडे असं वाटतं की लावल्या बिवल्यात, या लावलेल्या चवई नाहीत, आपोआप येतात जंगलात चवई. जंगलात जरा जरी तुम्ही आतमध्ये आलात ना की असा नुसता अंधार. एवढी आमच्या गावाकडची जंगलं आहेत ना घनदाट झालेत, त्यामुळे एकटा दुकटा थोडं जंगलात येताना विचार करायला लागतो. हा दोघं तिघं जण जेव्हा सोबत असतो तेव्हा काय प्रॉब्लेम नाही. आणि पावसातून वगैरे जंगलात फिरणं म्हणजे स्वर्गसुख. हा नजारा बघताय का तुम्ही? ती झिरपी आहे छोटीशी. झिरपी म्हणजे ओढ्याच्या अगोदरचं पाण्याचं ठिकाण, त्याला झिरपी बोलतात. झिरप्या एकत्र आले की ओढा होतो, ओढे एकत्र आले की मग नदी बनते आणि नदी जाते समुद्राला. हे बघा, एक नंबर पाणी आहे. आणि हे झरवणीचं पाणी आहे, म्हणजे वरती झरा उपटलाय आणि त्याचं हे पाणी आहे. पाऊस नसेल तरी झिरपी अशीच वाहत राहणार.
म्हटलं एवढं पाणी आहे,
मग बघ
पाण्याला किती असेल खाली?
आहे का जागा
काय काय ये टाकून वाकून जायचं.
आहे ना जंगलात. आम्ही ॲक्च्युली आतमध्ये घुसलेलो, तर आता पाऊस पण आलाय, जरा बाहेर पडायला लागेल मेन वाटेवर.
अये म्हणजे
रोज दगड आली गेली, वाकून वाकून जायला लागतंय, सगळ्या वेळी आहेत.
चला वाटेवर तर आलेला आहे आणि पाऊस पण आलाय. आणि इकडे कुंफळ पडलेत, कुंफळ. हे वरती बघता हे कुंफळाचं झाड. ॲक्च्युली पाऊस आलाय आणि कुठे आलोय माहिती आहे का? ही दरखंड आहे पूर्ण, अशी खालपर्यंत दरी आहे. म्हणजे पुढे पुढे जाऊया ना. चला तर आता जायला लागेल सावकाश. मेन आहे ना, आज टोपी मी आणली नाही कारण टोपी ओली होती, त्या कारण जरा सावकाश जायला लागेल. टोपीचा भरपूर सहारा असतो जंगलामध्ये, काट्या कुट्यातनं भीती नाही वाटत. या करवंदाच्या जाळ्या या सगळ्या आहेतच. ह्या बघा, छत्री काही कामाची नाही, भिजलो शेवटी. तर आता आम्ही आलो एका झिरपीमध्ये आणि इकडे एक स्पॉट आहे <laughs> भारीवाला. हा बघा, कुठला तरी प्राणी बिणी राहत असेल इथे एखाद्या वेळेस. तर आता कुठे वरवर जाऊया म्हणतोस?
बरोबर जाऊया का?
चला वरवर जाऊया. पाऊस जरासा त्यातल्या त्यात थांबला आहे. आणि आपलं गावाकडचं जंगल. तर हे बघता हे आमटीचं झाड. ह्याचं ॲक्च्युली कोवली ढिरी जर तुम्ही खाल्लीत ना तर मस्त आंबट आंबट लागते. आणि ह्याला फळं येतात, त्याला वावडुंग बोलतात. ते वावडुंग औषधी असतात. तर गावातले शक्यतो माणसं ती वावडुंग काढून सुकवतात आणि मग ती विकली जातात. तर असं हे आमटीचं झाड. त्याच्यानंतर घोटवाल्याची वेल तुम्हाला परत एकदा दाखवतो. इकडे मोठी घोटवाल्याची वेल आहे, ही बघा, ही दिसते का? जाड जाड एकदम. काटे बघितलेत, भयंकर काटे आहेत. तर ह्या सगळ्या वेली आहेत ना अशा जंगलामध्ये शक्यतो असतातच. आता आपल्याला आपल्याला तर इथूनच जायचं आहे, तर जाता जाता हे जर कोणाच्या लक्षात नसेल तर एक तर डोकं फाडेल किंवा हात वगैरे आपण असा पकडला तर तो गेला कामातून. हा ना ब्लॅकी, बरोबर बोलतोय ना मी? <laughs> चल चल येतो, चल.
पलीकडे आहे चांगलं फिरायला रे.
सगळीकडे बघतोय तिकडे या जंगलात घोटवलीच आहेत. हे बघा, इथं तर मोठी अशी फांदीच तयार झाली. हे बघताय ना, हे अळूचं झाड, अळू किंवा हेळू. ॲक्च्युली फळ आहे, घरचं अळू नव्हे, हे एक आंबट गोड टाईपचं फळ असतं. आणि हे पण आपल्याला मे जूनच्या स्टार्टिंगपर्यंत खायला मिळतं. इकडे मोठी जाळ आहे त्या झाडाची. कुठनं जायचं ते काही कळत नाही. घोटवाल्याची वेल खायला फाडला नसता आता बंटी. ही बघ खाली आहे. ॲक्च्युली रोन वगैरे शोधायची म्हटलं तर जंगलात घुसायला लागतं. वाटे वाटेन काय तुम्हाला मिळायचं नाही, त्या कारणाने आपण जंगलातून आतून आतून चाललेलं आहे. काळजी घेत घेत जायचं, जंगलात कधी घाई नाही करायची.
अतिघाई संकटात नाही. हे बघा, हे बालगुटीमध्ये जे एक वापरलं जातं ना, लहान मुलांना बघा देतात ते, उ उगलून लावतात ते दगडांवर, तेव्हा एक हे असतं, तर हे आहे ते. याचं नाव नाही मला माहिती, कोणाला माहिती असेल तर नक्की सांगा. पण हे पण वापरलं जातं बालगुटी म्हणून. ॲक्च्युली जंगलामध्ये अशा जाळ्या आहेत ना, खाली येतात या बघा, आणि नंतर मग ह्या ज्या वाटा असतात ना त्या मग बंद होतात. कालांतरामध्ये वाटा चेंज होतात. आता कित्येक वाटा जंगलामध्ये अशा आहेत ना ज्या आमच्या लहानपणी वेगळ्या होत्या, आता त्यांनी मार्ग बदलला आहे. वाटा मार्ग बदलत नाही माणूस, मग वाट बाजूने करतो, कारण एवढी जाळी खाली आली असते ना, ती बाजूला करणं पण कठीण होऊन जातं. चला, बंटी गेलाय त्या बाजूने, आपण जाऊया या बाजूने. वर व्हायचं आपल्याला, आडवं आडवं नाही जायचं. हा इकडे बघताय हा कढीपत्ता, पण कढीपत्त्याचं एक छोटं रोप हवं. हा तोडलेला आहे रे, तोडलेला फांदे आले, तो नाही जगणार. अगदी छोटं रोप असेल ना तर आपण घरी नेलं तर जगू शकतं. कोंबडी गेली, कोंबडी गेली, कोंबडी कोणतरी उडालं या झाडावरून. तर हे ॲक्च्युली कढीपत्त्याचं झाड ओळखायचं कसं सांगायला नको, असं चुरगटायचं, हा मस्त वास येतो. आणि जंगली कढीपत्ता असतो ना, त्याला ॲक्च्युली वास भरपूर असतो. आपल्या घराजवळ आहे तो पण जंगली कढीपत्ता आहे. पानं बघा एवढी मोठी मोठी पानं आहेत. झिरंग बोलतात गावाला कढीपत्त्याला, गावठी भाषेत झिरंग पण बोलतात. चल ब्लॅकी, चल इथून वर चल, हळूहळू चल. कुठून आलेलं आहे माहिती आहे का? खाली दरकांडा दिसते ना, ती मोठी क्रॉस करून वर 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 चाललेलं आहे. रोवना काही दिसत नाहीत, फक्त हे कढीपत्ते दिसत आहेत. हे बघा, ते कढीपत्ता पण घरी नेऊन फायदा नाही, घरी पण बरेच कढीपत्ते आहेत. बंटीला कढीपत्ता हवा आहे, तर एक झाड आपल्याला असं मुळासकट तोडायला जमलं आहे. कसं असं मुळं असतील ना ते मग घरी जाऊन जगतं ते. एक तर भेटलं, असे दोन तीन तर न्यायला लागतील, मग त्या दोघा तिघांमधलं एक तरी जगेल. ब्लॅकी आहे ना खूप समजदार आहे, पुढे जातो आणि मला थांबतो, मग मी आलो की परत पुढे पुढे जातो. कुत्रे ॲक्च्युली इमानदार असतात. जंगलातून तर आता बाहेर आलेला आहे, वरती सपाटास आलेला आहे. तिलकटीत गेलो आपण, तिलकटीतनं सपाटास वर आलो आहे आणि आता एका कुरणात आलेला आहे. चल ब्लॅकी. गवत बघा किती आहे, ब्लॅकी तर पूर्ण जातो आहे. त्या गवतात ना त्या गवतात ना चालताना ना थोडी काळजी घ्यायची असते. आता बंटीने जिकडे पाय ठेवला आहे तिकडेच मी ठेवतो.
रिटर्न आला तो कालपासूनचा. जंगलातून बाहेर आलो आहे आणि पाऊस आलाय, मोठा पाऊस आला एकदम. पुढे रस्ता आहे, रस्त्यावर जाऊन थोडा वेळ थांबूया, मग निघू पुढे. चला चालता चालता आलेलं आहे पायरीच्या झाडाखाली. मध्ये काय थांबलेलं नाही, बोलो पायरीचं झाड सेफ आहे, जरा तिथेच थांबू थोडा वेळ. पाऊस भरपूर पडतोय, तुफान एकदम. या बाजूला सह्याद्री काय दिसत नाही पावसामध्ये. ॲक्च्युली पूर्ण सह्याद्रीला आहे ना, पकडा ना दहा दहा फुटावर धबधबे आहेत, पण ते शक्यतो नशीब असेल तरच दिसणार, कारण हे पूर्ण धुक्यानेच हा सह्याद्री पूर्ण पॅक असतो नेहमी. बघा ना काय दिसत नाही. तिकडचा डोंगर थोडासा दिसतोय धुरकट धुरकट, आणि इकडचा डोंगर किंवा सह्याद्री काय दिसत नाही. हा एक डोंगर आहे इथला जवळचा, तो दिसतोय, पलीकडचं काय दिसत नाही. कारण शृंगारपूर गाव, कातोडी गाव ढगामध्ये गायब आहे आणि आपलं गाव ढगांच्या वर आहे. कसलं वातावरण झालंय बघा. आणि इकडे नाचणीची लागवड केलेली आहे, नाचणी आवडलेली आहे, नाचणी आवडतात आणि भाताची लावणी करतात. लकी काय मग कसा वाटला प्रवास आजचा, मजा आली का? <laughs> गारटला असेल बिचारा. जंगलामध्ये पण सोबत होता. पायरीकडे आलोय तर गणपती बाप्पाचं दर्शन तर झालं पाहिजे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.
मोरया.
चला निघूया, निघूया ना. पाऊस आलाय, कमी झालाय, बऱ्यापैकी कमी झालाय.
संध्याकाळी जाऊया दुकानात बघू.
हो दुकानात बघूया व्हिडिओ पण काय अपलोड झाले काय. थोडा आराम करू, पाऊस पूर्ण जाऊ दे मग घरी जाऊया. घरात चाललोय खरा, छत्रीची हालत बघ काय झाले.
<laughs>
ॲक्च्युली गेल्या वर्षीची छत्री आहे, पण झालं तिचं आता कल्याण झालं. इकडनं बघा कसं दिसतंय,
रोहन झालं, रोवणं शोधता शोधता रोवणं झाली.
झालं तिचं आता कल्याण. आता घरी आईचा ओरडा खायचा. आता पहिलं तर हे असं जाऊन गपकन ठेवतो आणि मग संध्याकाळी वगैरे सांगेन आरामात, नाही काय आता सांगितल्यावर लगेच नको ना.
हा ओरडा भेटेल परत.
हां तशी काही कामाची नाही, आईची छत्री वेगळी आहे, ही एक्स्ट्रा छत्री होती. तर आता काय एक्स्ट्रा छत्रीची एक्स्ट्रा झालं, जाऊया. शेवटी आईचा ओरडा तो काय आयुष्यभर खायचाच आहे ना तुम्हाला. चला म्हणजे जंगलचा फेरफटका मारून तर घरी आलोय आणि भिजलोय जरा, घरी जाऊन आंघोळ करायला लागेल, कारण जंगलात फिरताना पाऊस भरपूर आहे, त्यामुळे रोहनाला कसं जास्त आतमध्ये पण जंगलात घुसता येत नाही. जेवढं जमलं तेवढं आतमध्ये गेलो, पण काय आज नशीब नव्हता. <laughs> हे रोवणं अळंबी वगैरे असतात हे मिळणं म्हणजे नशिबाचा खेळ आहे. तर आता घरी आलोय. इकडे आपल्या मोबाईलचं काम सुरू आहे पावसामध्ये, हे बघा. तर झाले अपलोड बऱ्यापैकी, थोड्या वेळात होईल. या गावाकडचा नजारा एक नंबर. थोडा वेळ थांबूया आणि मग निघू. चालेल चल लाव गाडी पत्ता.
चल बाय बाय. ओके संध्याकाळी भेटू हा सहा वाजता.
हो हो हां.
तुटली ती मग काय. चला निघूया. बंटी गेलाय. तर आत्ताच फोन आलेला मयुरीचा, तर ते लोक आहेत सुन्या काकीकडे. जरा खाली जाऊ आणि मग घरी जाऊया. शेवग्याचं झाड आहे, पाखरं दिसत आहेत काय, चार पाच पाखरं बसलेत, आराम करतायत. आणि मोठा पाऊस येणार आहे आता. सीमच तिकडे पाऊस दिसतोय त्या टोकाला. गावाला पाऊस लगेच कळतो. तो बघा त्या तिकडे टोकाला आहे ना, असा रणरणत आवाज करत करत पाऊस येतोय, जे मोठा पाऊस येणार आहे. आणि आपलं घर तिकडे वरती आणि इकडे खाली गंग्याचं पम्याचं घर, सुन्या काकीचं घर. अवनी वगैरे खालीच आहेत. तर म्हटलं घरात जायच्या अगोदर खाली जातो. आणि पाऊस जरा कमी झाला ना, कारण आता हा मोठा पाऊस येणार आहे. पाऊस जरा कमी झाला की मग निघूया. काय रे
मी बोलली
डेजी आला?
डॉगी डॉगी गेला पाठी गेला.
डॉगी कुठे गेला? कुठे गेला रे? पाठी गेला.
तो ह्यांना बघत होता.
जा इकडे जा, नाही जात, जा जा जा.
काय
चला मंडळी, काकीकडे काही जास्त बसलो नाही. ॲक्च्युली मयुरी, अवनी आणि आई आत्ताच आलेत खाली. तर हा बघा पडलो असतो. <laughs> तर आता मी भिजलेलो आहे, मला तर आंघोळ करावी लागेल. तर त्यांना म्हटलं तुम्ही राहा, नंतर या, मी जातो घरी. तर पाऊस मगाशी सांगितलं आहे, तो आलाय तर नाही अजून, पण घरी जाता जाता बहुतेक येईल. ॲक्च्युली घाई पण करू शकत नाही, पळून पळत जाता पण येत नाही, कारण आपटलं तर मजबूत आपटेन. ठीक आहे ना, तसं पण काय भिजलो आहे, त्यामुळं आता परत पावसात जरासं भिजलो तरी काही हरकत नाही. आंघोळ तर आपल्याला करायचीच आहे. घरी पोचलो मंडळी आणि पाऊस आला, त्या मानाने लवकर आलो घरी. पावसापुढे मी जिंकलो. <laughs> काय चला आता जरा चूल वगैरे पेटवतो. चूल पेटलेलीच असेल, फक्त पाणी वगैरे तापून जरा आंघोळ करूया मस्त गरमागरम पाण्याने. घरी लाईट नाही आहे, पण हे बघा पाणी ठेवलेलं आहे, मस्त गरमागरम झालं आहे. मला वाटतं आता पाणी गरम करावं लागेल. तर ती सोय तर आपली आईने नाही तर मयुरीने कोणीतरी केलेली आहे. घरी कसं गावाला शक्यतो अशी चूल आहे ना पेटतीच असते आणि पाणी असतंच म्हणा चुलीवर. तर आता पटकन आंघोळ करून घेऊ. चला मंडळी, पाणी पण मस्त गरम आहे आणि पावसाने पण आता मस्त हजेरी लावले. तर ओल्या अंगाने ॲक्च्युली पावसातून आहे ना राहण्यात पण काय अर्थ नाही. जंगलात होतो तर ओला होतो म्हणा, पण आता ठीक आहे, घरी आलो तर पटकन आंघोळी करून जरा मस्त चकाचक झालेलं बरं आहे. तर आज ॲक्च्युली गेलो आपण जंगलामध्ये थोडासा फेरफटका मारायला, पण नशिबाने काय एवढी साथ दिली नाही आपली. तर जंगल काढून चांगला दोन अडीच तासाची पायपीट झाली, त्याच्यानंतर मग आम्ही घरी आलो. तर चला मंडळी, शेवटी कसं आहे, हे ज्या जंगलचा जो रानमेवा असतो तो कधी मिळतो कधी नाही मिळत, पण जंगलात फिरायची पण तर मजा आहे. <laughs> आज ब्लॅकी पण आपल्यासोबत होता. तो ब्लॅकी आता मी खाली गेलो तर राहिला सुन्या काकीकडे. आता अवनी मयुरी वगैरे येतील ना वरती, तर तेव्हा त्यांच्यासोबत तो परत घरी येईल. तर चला मंडळी, आज हा जंगल फेरफटक्याचा खास व्हिडिओ होता. तर जंगलामध्ये जात आहे, कुठे पाण्याच्या ठिकाणी जात आहे तर काळजी घ्या, अति उत्साह दाखवू नका. निसर्गापुढे आपण काय मोठे नाही, त्यामुळं निसर्गात कुठेही जात आहे, ट्रेकला जात आहे, एखाद्या धबधब्याच्या ठिकाणी जात आहे, पाण्याच्या ठिकाणी जात आहे, कुठेही जा, तिथे अतिरेक करू नका. सेल्फी फोटो एक मोमेंटला चांगला आहे, पण सेल्फीच्या नादामध्ये किंवा रील्सच्या नादामध्ये कुठे जास्त पुढे जाऊ नका. फोटो किंवा रील चांगले येतील, पण कायमचा तुमचा फोटो एखाद्या भिंतीवर लटकेल असं वागू नका, कारण घरचे वाट बघत असतात तुमची, तर त्यांची पर्वा करा. आणि ऑब्व्हियसली पावसाळ्याचे सुंदर वातावरण आहे, निसर्गरम्य पूर्ण असा वातावरण आहे, त्याच्यामध्ये फिरण्याचा मोह तर कोणाला आपण अडवू शकत नाही. फिरण्याचा मोह आहे, फिरायला जा, नक्कीच मित्रांसोबत जा, फॅमिलीसोबत जा, एन्जॉय करा, मजा करा, मस्ती करा, कारण आयुष्य आहे तर हे सगळं एन्जॉय, मजा, मस्ती आलीच. पण आयुष्यामध्ये स्वतःला जपायला पण शिका, कारण एकच आहे मंडळी, स्वतःला तुम्ही जपलत ना तरच आयुष्य खूप सुंदर आहे, दुसरे किती जपणार तुम्हाला. त्यामुळे मंडळी स्वतःला जपायला शिका, स्वतःची काळजी घ्या. स्वतःची काळजी घेतली ना तर सर्वांची काळजी आपोआप होऊन जाते. त्यामुळं जपा स्वतःला, काळजी घ्या. पावसाच्या वातावरणामध्ये शक्यतो जास्तच काळजी घेणं गरजेचं आहे. तर चला मंडळी, आतापुरतं तरी इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. पाऊस आणि वारा, वारा येतोय ना तेव्हा थोडीशी भीती वाटते, कारण वारा आला की सगळीकडेच जास्तच नुकसान होतं. पाऊस ठीक आहे, पावसाचं काय, पावसाचे दिवस आहे तर तो पडणारच आहे.